नमस्कार, श्री स्वामी समर्थ. होतो ते चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, 31 मार्चला आहे स्वामी जयंती, स्वामी प्रकट दिन आणि आपल्याला खरंच त्या दिवशी आणि 11 तारखेपासून ज्यांना खरंच इच्छा आहे की स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण करायचे, तर त्यांच्यासाठी ते पारायण कसं करायचं, काय नियम अटी आहेत, तर ते मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर video पूर्ण बघा. तर बघा, जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृताला तुम्ही जेव्हा पारायणाला सुरुवात करणार आहात, तर तुम्हाला पहिल्या दिवशी जर तुमच्या शेजारी जवळ आसपास कुठे स्वामींचा मठ, मंदिर किंवा केंद्र जर असेल तर तिथे तुम्हाला जाऊन सुरुवातीला संकल्प करायचा आहे. नारळ आणि खडीसाखर तिथे जाऊन आपल्याला ठेवायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. जे जे कोणत्या तुम्ही कामासाठी किंवा जे काही तुमची इच्छा असेल किंवा जे काही तुमची म्हणजे नाही का एखाद्याला मूल होत नाहीये, मुलाबाळासाठी असेल किंवा तुमचा नवरा बाहेरच्या ह्याच्यासाठी बाहेरच्या नादी लागलेला आहे, त्याच्यानंतरला मुलाचं मुलीचं लग्न जमत नाही, सुयोग्य म्हणजेच एवढे शिकलेले असून सुद्धा लग्न जमत नाही, काही ना काही अडचणी येत आहेत किंवा भरपूर अशा असंख्य आपण संसारिक माणसं आहोत, त्याच्यामुळं भरपूर अशा अडचणी आपल्याला असतातच. तर त्यांच्यासाठी मी सांगते, तसंच आपल्याला स्वामी महाराजांना आपल्याला खडी साखर आणि नारळ ठेवून आपल्याला संकल्प करायचा आहे महाराजांना. तर आपण खडी साखर आणि नारळ ठेवून आपलं नाव, गोत्र सांगायचं आहे. खरंच ज्यांना गोत्र माहीत नसेल ना, तर त्यांनी गोत्र हे काश्यप म्हणायचं आहे आणि आपल्याला महाराजांना संकल्प करायचा आहे की हे जी सेवा करतायत करते मी, तर त्यात कोणतीही अडचण संकटे येऊन न देण्यासाठी स्वामी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्या दिवसापासून आपल्याला स्वामी चरित्र सारामृत पारायणाला सुरुवात करायची आहे. तर खरंच खूप छोटा ग्रंथ आहे हा आणि खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे. मी स्वतः 108 माझे पारायण झालेले आहेत आणि खरंच जसं मी स्वामी सेवेत आले ना, खरंच खूप सारे अनुभव माझ्या म्हणजेच खूप सारे बदल झालेले आहेत माझ्या आयुष्यात. खरंच मला खूप जण म्हणतात की एवढी सेवा करते नाही का, हे करते, किती धावपळ करते, पण खरंच तुम्हाला सांगते, माझा महाराजांवरती एवढा विश्वास आहे ना की कोणी काय बोलतंय मला त्याच्याकडे माझं खरंच लक्ष नाही. माझं फक्त की एवढंच की स्वामी महाराज बस एवढंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे, मी तुम्हाला पारायण कसं करायचं, काय नियम अटी आहेत, तर ते आता मी तुम्हाला सांगते. तर बघा, जेव्हा आपण संकल्प करतो ना, तर संकल्प झाल्यानंतर ना आपण रोज एक पारायण करायचं आहे. फक्त एवढंच की तुम्हाला जर एका टायमी आता खरंच एखाद्याला मुलं बाळं असतील, तुम्हाला किंवा जास्त वेळ बसणं शक्य नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही टप्प्याटप्प्यातही दिवसभरात वाचू शकता. फक्त एवढंच की 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला सेवा करायच्या नाही आहेत, कारण दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा या दिवशी यावेळेस भिक्षेचा टाइम असतो दत्त महाराजांचा, त्याच्यामुळं 12 ते 12:30 या दरम्यान आपल्याला कोणतीच दत्त महाराजांची सेवा करायची नसते. तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. जरी तुम्ही सकाळी 7 अध्याय, दुपारी 7 अध्याय आणि संध्याकाळी जरी 7 अध्याय वाचले तरीही चालतात. आणि खरंच ज्यांना खरंच शक्य आहे की एका टायमिंगमध्ये तुम्हाला अख्खं parayan करणं, तर खरंच मी म्हणते त्या टायमिंगमध्ये तुम्ही करून घ्या आणि जास्त वेळ नाही लागत मी तर म्हणेन. कारण खरंच जे काही नवीन असतील ना तर त्यांना मी म्हणते एक दीड 1.75 तास लागेल, पण शक्यतो 1 तासातच कंप्लीट होतं हे स्वामीचरित्र सारामृत. आणि एक parayan म्हणजे 1 ते 21 अध्याय असतात ह्यामध्ये. आणि आपल्याला हे सगळं parayan करत असताना आपल्याला मांसाहार कटाक्ष वर्ज्य करायचा आहे आपल्याला ह्या दिवसात. म्हणजे तुम्ही जेव्हा संकल्पित सेवा करता तेव्हा आपल्याला नॉनव्हेज म्हणजे खायचंच नाहीये. जेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प केलाय, जेवढ्या पारायणाचा तुम्ही संकल्प केलाय त्या दिवसात तुम्हाला नॉनव्हेज खायचंच नाहीये. जर समजा तुमच्या घरात नॉनव्हेज खाणारे कोणी असतील आणि जरी ऐकत नसतील ना तरी मी म्हणते त्यांनी खाल्लं तरी चालेल. फक्त एवढंच की तुम्हाला ह्या म्हणजे संकल्प केलेल्या दिवसात तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाहीये. आणि अजून एक सांगायचं आहे की तुम्हाला या पारायणाच्या दरम्यान तुम्हाला परान्न देखील खायचं नाहीये. तर परान्न काय होतं की आपण जेव्हा parayan करतो आणि जेव्हा तुम्ही परान्न खाता ना तर बरेचसे दोष आपल्याला त्या अन्नातूनही लागतात. तर ठीक आहे, तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे आणि तुमच्याकडं खरंच काहीच पर्याय नाही, तुम्हाला जर खावंच लागत असेल तर तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हात जोडून गायत्री मंत्र म्हणायचा आहे, नंतरच तुम्हाला ते अन्न ग्रहण करायचं आहे. कारण असं म्हणतात की जेव्हा आपण गायत्री मंत्र 3 वेळा म्हणून जेव्हा हे करतो, अन्न ग्रहण करतो, तेव्हा त्याचे दोष नाहीत लागत. पण शक्यतो मी तर म्हणते टाळावंच हे सगळ्या, की आपल्याकडे जरी तो पर्याय असेल तरी पण आपल्याला परान्न हे टाळायचंच आहे. बहिणीच्या घरचं, नंदेच्या घरचं सुद्धा आपल्याला परान्न म्हणजे ते एक परान्नच असतं. आणि एक जेव्हा तुमचं parayan चालू असतात तेव्हा जर काही सुतक विटाळ आलं तर तुम्हाला ते 4-5 दिवस स्किप करायचे आहेत आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ते parayan म्हणजे parayan पुढचं चालू करायचं आहे. फक्त एवढंच की जर तुमच्या घरातलं कोणी जवळचंच जर एक्सपायर झालं तर तुम्हाला 10-12 दिवस ती सेवा करता येणार नाही, तर तुम्हाला ती सेवा पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि खरंच मी सांगते की जरी तुमच्याकडून नव्याने सेवा जरी तुम्ही करत असाल तरी आपल्याला जे मागची सेवा झालेली आहे त्याचं सुद्धा आपल्याला फळ भेटतच असतं. कारण खरंच मोजून आपण कधी सेवा करू नका, कारण आपण स्वामी महाराजांना एवढा काही मागत असतो, आपल्याकडून 1-2 parayan किंवा थोडे parayan जास्त झाले तर त्याचा आपल्याला फळ देखील स्वामी महाराज कितीतरी पटीने आपल्याला देत असतात. आणि खरंच आपल्याला हे parayan चालू असताना स्वामी महाराज देखील आपली परीक्षा घेत असतात. तर तुम्ही हे ठरवूनच करायचं की कितीही संकट आले, कितीही दुःख आलं तरी आपल्याला हे parayan सोडायचे नाहीत. आणि खरंच सांगते, माझं देखील असंच झालेलं होतं. मी जेव्हा swamiseva करायला सुरुवात केली ना, तर तेव्हापासून खरंच मी सांगते आतापर्यंत स्वामी महाराजांनी खूप सारी परीक्षा घेतली आहे आणि अजून देखील चालू आहे. तरीसुद्धा मी माझा स्वामी महाराजांवरती खूप विश्वास आहे. कारण काही वेळेस इतके कठीण प्रसंग आलेत माझ्यावरती की म्हणजे खूप खूप म्हणजे खूप कठीण प्रसंगातून सुद्धा महाराजांनी मला बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामुळे खरंच सांगते मी, कितीही संकट अडचणी आल्या तरी तुम्हाला या सेवा सोडायच्या नाही आहेत. कारण कसं असतं ना, आपलंही काही प्रारब्ध असतं. जेव्हा आपण ह्या सेवा करत असतो किंवा काही गोष्टी काही म्हणजे आपल्या पूर्वजन्मीचे किंवा ह्या जन्माचे सुद्धा प्रारब्ध आपल्या समोर महाराज आणतात. तर महाराज एकच म्हणतात की तुमच्या प्रारब्धाच्या मध्ये येण्याचा मला काहीच अधिकार नसतो. त्याच्यामुळे आपण जेव्हा सेवा करत असतो ना, तर तेव्हा खरंच सांगते मी, आपण प्रारब्ध तर भोगत असतो, पण महाराज खरंच आपण जेव्हा सेवा मनापासून करतो ना, तर तेव्हा खरंच महाराज आपले म्हणजे जी प्रारब्धाची तीव्रता अति जास्त असते ना, तर ते महाराज कुठंतरी आपले प्रारब्धाची तीव्रता कमी देखील करतात, असं आहे. कारण जे काय मोठं आपल्याला संकट येणार असतं किंवा त्या संकटातनं आपण अलगद बाहेर पडतो, इथपर्यंत अनुभव माझ्याबरोबर सुद्धा घडलेले आहे. त्याच्यामुळे मी खरंच सांगते, जरी parayan तुम्ही करत असाल ना, तरी सुद्धा किती संकट आली, काही झालं तरीही तुम्हाला हे parayan सोडायचं नाहीये, म्हणजे ते कंटिन्यू करायचंच. आणि खरंच असंही म्हणतात की जेव्हा तुम्ही 108 parayan करताना स्वामी चरित्राचे, तेव्हा खरंच खूप मोठा अनुभव स्वामी महाराज आपल्याला देत असतात. आणि खरंच घरात देखील खूप सारे बदल घडतात. जरी तुम्हाला प्रखर पितृदोष असेल किंवा तुम्ही प्रमोशनसाठी खूप सारे प्रयत्न करत आहात किंवा घरात असे बरेचसे गोष्ट आहे, तुमचं घर होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा बाकीच्या देखील गोष्टी आहेत. आणि घर होताना सुद्धा भरपूर अशा गोष्टी असतात की आपल्याला ते होत नाहीये, आपलं घर कितीही प्रयत्न केला तरी होत नाहीये किंवा कर्जबाजारीपणा आहे, कर्ज आपलं वाढतच चाललेलं आहे. तर त्यासाठी खरंच मी म्हणेल स्वामी चरित्राची parayan तुम्ही संकल्पयुक्त करा. खरंच खूप म्हणजे कितीतरी कितीतरी प्रश्न, कितीतरी अडचणींवरती पर्याय म्हणून स्वामीचरित्र सारामृत जेव्हा आपण parayan करतो ना, तर तेव्हा कितीतरी संकट, कितीतरी अडचणी आपल्या त्या आपल्यापर्यंत येऊन सुद्धा आपल्याला कळत नाहीत. इतकी म्हणजे प्रभावशाली सेवा आहे ती. आणि खरंच आता बघा, 31 मार्चला स्वामी जयंती, स्वामी प्रकट दिन आहे आणि ही संधी खरंच मी सांगते की खरंच चुकवू नका तुम्ही. काहीही म्हणजे आपण एक ठरवूनच ठेवा की आपल्याला ही सेवा करायचीच आहे. आणि खरंच मी सांगते, जेव्हा आपण मनापासून एखाद्या गोष्टी करण्यासाठी आपण मनापासून तयारी करतो ना, तर ती गोष्ट आपल्याला कोणीच अडवू शकत नाही, ती आपली गोष्ट होतेच. आणि खरंच सांगते, ह्या सगळ्या सेवा देखील तुम्ही करा असंच मी म्हणेल.
आणि ज्यांना खरंच की ह्या एवढ्या दिवसात तुम्हाला 108, 51 जरी parayan करायचे असतील आणि तुम्हाला एका दिवसात 2-2 जरी parayan करायचे असतील तरी देखील तुम्ही करू शकतात. फक्त एवढंच की तुम्ही संकल्पयुक्त सेवा ह्या करा. आणखी एक सांगायचं आहे की ह्या सगळ्या सेवा करताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी देखील तुम्हाला चालतं. फक्त एवढंच की दुसऱ्या दिवशी तुम्हाला सुचिरभूत होऊन केसावरून पाणी घेऊनच तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर जरी असं म्हणतात की एखाद्याला मूल बाळ होत नाहीये आणि ते संकल्पयुक्त सेवा करतात 108 पारायणाची, तरी त्यांच्यासाठी देखील मी सांगेन की तुम्हाला ह्या ब्रह्मचर्याचं पारायण नाही करायचं, कारण गुरुचरित्र पारायणाला जेवढे नियम अटी आहेत तेवढे स्वामीचरित्र सारामृत parayan करण्याला नाही आहेत. त्याच्यामुळे हे तुम्ही parayan करू शकता. फक्त 2-3 गोष्टी अटी आहेत ते तुम्हाला पाळाव्याच लागणार आहेत की या दरम्यान तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्हाला नॉनव्हेज कटाक्ष वर्ज्य करायचं आहे, परान्न घ्यायचंच नाहीये खरंच, कारण परान्नातून कितीतरी दोष आपल्याला लागत असतात, खरंच सांगते मी. त्याच्यामुळे परान्न देखील तुम्हाला घ्यायचं नाही. आणि जे काय मासिक पाळी झाल्यानंतर तुम्हाला ते दिवस स्किप करून तुम्हाला बाकीची सेवा कंटिन्यू करायची आहे. तर आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ.